जो पुरुषांनाही होतो आणि स्त्रियांना सुद्धा गंभीर असू शकतो. अनेकदा लोक या गोष्टीवर बोलायला अजिबात तयार नसतात, पण या समस्येवर योग्य उपचार न केल्यास ती गंभीर रूप धारण करू शकते. पुरुषांमध्ये ते प्रामुख्याने संक्रमण, अनियमित लैंगिक जीवन, कमी स्वच्छता किंवा प्रोस्टेट संबंधित समस्या देखील असू शकतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की ही लक्षणं केवळ तात्पुरती समस्या नाही, तर जर योग्य पद्धतीने निदान व उपचार न केले तर ती गंभीर आजारांचे लक्षण घेऊ शकते. हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण एका महत्त्वाच्या पण थोड्या संवेदनशील विषयाला घेणार आहोत, जो म्हणजे शरीरातून होणारा पांढरा डिस्चार्ज, जो पुरुषांनाही होतो आणि स्त्रियांना सुद्धा गंभीर असू शकतो. अनेकदा लोक या गोष्टीवर बोलायला अजिबात तयार नसतात, पण या समस्येवर योग्य उपचार न केल्यास ती गंभीर रूप धारण करू शकते. पुरुषांमध्ये हा डिस्चार्ज प्रामुख्याने लिंगाच्या श्वेत किंवा पांढऱ्या स्रावाच्या रूपात दिसतो, तर स्त्रियांमध्ये योनीतून पांढऱ्या किंवा पिवळसर स्रावाच्या रूपात दिसतो. यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आज आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada यांचा आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ते एक अनुभवी क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या 40 वर्षांपासून हजारो रुग्णांना मार्गदर्शन करत आहे. त्यांचे क्लिनिक मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरला प्रॅक्टिस करतात आणि शनिवारी रविवारी मुंबई पुणेच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध असतात. म्हणजेच महाराष्ट्रात कुठे जरी असाल तरी त्यांचं मार्गदर्शन सहज मिळू शकतं. डिस्चार्ज होण्यामागे अनेक कारणे असू शकतात. पुरुषांमध्ये ते प्रामुख्याने संक्रमण, अनियमित लैंगिक जीवन, कमी स्वच्छता किंवा प्रोस्टेट संबंधित समस्या देखील असू शकतात. स्त्रियांमध्ये योनीतील जीवाणू किंवा ईस्ट संक्रमण, हार्मोनल बदल, अनियमित मासिक पाळी किंवा लैंगिक संक्रमण यामुळे White Discharge होऊ शकतो. डॉक्टर मुंदडा सांगतात की ही लक्षणं केवळ तात्पुरती समस्या नाही, तर जर योग्य पद्धतीने निदान व उपचार न केले तर ती गंभीर आजारांचे लक्षण घेऊ शकते. लक्षणं लक्षात घेतली तर पुरुषांमध्ये पांढरा स्राव, लिंग किंवा मूत्रमार्गात जळजळ, खाज, अस्वस्थता आणि कधी कधी त्रास होतो. स्त्रियांमध्ये योनीतून पांढऱ्या रंगाचा किंवा गंधयुक्त स्राव, खाज, जळजळ आणि सेक्स दरम्यान वेदना जाणवू शकतात. या सर्व लक्षणांनी दररोजच्या जीवनात त्रास होतो आणि मानसिक आरोग्यावरही परिणाम होतो. उपचारांबाबत Dr.Umesh Mundada सांगतात की प्रत्येक व्यक्तीच्या शरीराच्या स्थितीनुसार योग्य निदान खूप महत्त्वाचं असतं. पुरुष आणि स्त्री दोघांसाठी उपचारांमध्ये औषधे, आयुर्वेदिक किंवा नैसर्गिक उपाय आणि योग्य जीवनशैली याचा समतोल राखणं आवश्यक असतं. योग्य स्वच्छता, संतुलित आहार, पुरेशी झोप, नियमित व्यायाम आणि तणाव कमी करणे यामुळे शरीरात नैसर्गिकरित्या रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसेच संक्रमण असल्यास डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली अँटीबायोटिक्स किंवा औषधोपचार घेतले जातात, जे संपूर्ण उपचार सुनिश्चित करतात. डॉक्टर मुंदडा यांचा अनुभव असा आहे की जे रुग्ण वेळेत उपचार घेतात त्यांना काही काळातच फरक जाणवतो. डिस्चार्ज कमी होतो, खाज किंवा जळजळ संपून जाते आणि शरीरात जवळीक किंवा लैंगिक क्रियेत सुधारणा होते. हे उपचार सुरक्षित आणि प्रभावी आहेत. म्हणूनच बाजारात दिसणारे तात्पुरती किंवा घरगुती उपायांची वस्तूवर विश्वास ठेवू नका. योग्य तज्ज्ञांचा मार्गदर्शन घेणे नेहमीच महत्त्वाचं आहे. म्हणूनच जर तुम्ही पुरुष असाल किंवा स्त्री असाल आणि शरीरातून पांढरा स्राव होत असेल, जळजळ, खाज किंवा अस्वस्थता जाणवत असेल तर वेळ न घालवता Dr.Umesh Mundada यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकला भेट द्या, जिथे तज्ज्ञांनी सविस्तर तपासणी करून योग्य निदान आणि प्रभावी उपचार देतात. सोमवार ते शुक्रवार मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि शनिवार रविवार मुंबई पुणेमध्ये. त्यामुळे आपल्या सोयीप्रमाणे तुम्ही कुठल्याही क्लिनिकला भेट देऊ शकता आणि संपूर्ण उपचाराचा लाभ घेऊ शकता. सो गाईज, लक्षात ठेवा, White Discharge ही एक सामान्य पण गंभीर समस्या आहे, जी योग्य निदान आणि उपचाराने संपूर्णपणे सुधारली जाऊ शकते. दुर्लक्ष न करता तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि निरोगी शरीर व जीवनासाठी आत्ताच एक पाऊल टाका. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत आणखी आरोग्याच्या नव्या विषयांसह. तोपर्यंत नमस्कार.